बघा कोलब्या बघा, कोलब्या बघा. संकेत पाटील. हा चला, आम्ही आज एंडीला चाललेलो आहोत. हा बघू शकता, हा बघा शंकरपाल्या, हा बघा तेजस दादा, हा बघा अमर आणि तो बघा पाटी करण दादा, मेन माणूस.
तेजा उपस्थित तेजा.
आणि बघू शकता हे बघ आज काम काढू नुसत्या
काढता काम आम्ही आज काटपाली नुसत्या.
आज काल बर्थडे होता तो दाखव माणूस बर्थडे बॉय
कारपाली चिमणी. हा बघा, या माणसाचा काल बर्थडे होता, आम्ही सेलिब्रेट पण केला.
शंकरपाल्या.
बघू शकता अमर पाटील झोल्याला उतार उतारला. हा बघा तीत, हा बघा आंबा, हा बघा साईज बघा, आई पडते हातातून. हा बघा
वार्ता येते का तुला?
बघू शकता अमर पाटील तेजस पाटील झोला घेताना. घेऊ कसं का मी? बघा उकवलेली आहे भेंडी, कोलबे बघा, घाण बघा, घाण बघा भेंडीत.
अरे घे तशीच पलटी कर चल. ये गुरले आहेत का कोलबे त्याच्यात? दूर जरा तो.
अकल होलही घालूशी.
चल ये.
कोलब्या बघा.
ठीक आहे, चिंबोडी घे ती.
हं.
पेंड्या चिंबोडी घे.
चिंबोडी फेकते पहिले.
फेकू नको, घे तिला मोड.
चिंबोडी बघा, छोटीशी चिंबोडी आलेली आहे. कोलब्या बघा, कोलब्या बघा, कोलब्या बघू शकता तुम्ही. हा बघा कोलब्या बघा, हात दाखवा करण पाटील. कोलब्या बघू शकता तुम्ही. हे बघा कोलब्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा, कोलब्या बघा किती आहेत. अजून पण खूप कोलब्या आहेत. कॅप एंडीला आल्यावर कोलब्यांची कमीच नसते.
मेन कोली दाखव.
मेन हा बघा संकेत कोली.
त्याचा पण युट्यूबला चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा.
चॅनल आहे, सबस्क्राईब करा. मी शापूरकर हा चॅनल आहे त्याचा, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
आणि आता नवीन चॅनल पण खोलणार आहे संकू म्हणून.
खोलणार आहे तो इट संकू म्हणून, त्या चॅनलला तुम त्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा.
हा, आणि तो फक्त मच्छीसाठी असणार आहे.
मच्छीसाठी असणार आहे, इतर कसलेही व्हिडिओ त्याच्यावर येणार नाहीत, फक्त ऑनली मच्छी. हम्म, सर्व कोलब्या काढलेल्या आहेत. हम्म. कोलब्या दाखव संकेत पाटील, कोलब्या हे बघा, कोलब्या बघा.
काढा तसाच.
उकवत चाललेला आहे कंडारी, बघू शकता. आणि तिकडे एंडी पण उकवलेली आहे. संकेत पाटील चिमणा आहे ना, करण पाटील पण गेलेले आहेत. हा बघा चिमणा, चिमणाची साईज बघा, साईज बघा, साईज बघा, चिमण्यांची साईज बघा तुम्ही, साईज बघा. बघा संकेत बघा तिकडे एंडी पण उकवलेली आहे. चिमणा बघा, साईज बघा चिमण्याची, चिमणा बघा. हा बघा चिमणा बघू शकता संकेत पाटील आणि फेकला आता चिमणा. साईज बघा चिमण्याची तुम्ही बघा, साईज बघा, मोठा चिमणा आहे बघा.
जालीत टाकतोय त्याला.
नीट गुंडाळ
मच्छी बघा आता.
पुढे जाऊन टाक जा. तू इथं नको टाकू.
पाटील यांच्या हातात बोईट आहे. हे बघा, अक्का घेऊन येत आहेत. एंडीची मच्छी त्याच्यात आहे अख्ख्यात. त्याच्या हातात बघा बोईट आहे. बोईट बघा, मोठाच बोईट आहे. बोईट बघा, बोईट.
लागली तर संख्या मी येतो, चला घे नीट टाक.
हे बघा, एंडी उकवलेली आहे, मच्छी टाकलेली आहे अख्ख्यात. करून पाटील खाऊन येतील.
शंकर्या मोठी मारली. शंकर्या, ए शंकर्या, काही नाही त्याला, काही नसलं इथं कशाला फुगत दाखताव. एक काम करा तर चालत्या उपज चला, चालत्या उपज चला जाऊ. हा हम्म तुझं मस्त येतो तू बोलतो. ए अरे याच्या नको आहे चालत्या.
चुत्याच आहे रे ह्यो, खरोखर चुत्या.
ए शंकर्या जा, चालत्या उपो जा. दुसऱ्या चालत्या उपो जा. या बस शंकर सांगते दोन दोन गोलब्या बस होतो.
नाही, मी आज करत नाही सांगितलं जेवायला. मला कॉल नको.
काय जेवायला
हा बघ, भेटलो मी साल सुद्धा.
आता दालक्या सुकवा.
अमर्या तू घालशील तर.
ये मी घालते.
करपाल काढलेली आहे. ए, एक डायलॉग मार. आता का व्हिडिओ दिसणार आहे का? अरे आपले ना ठेवायचे आहे. शरीर फेकली आहे. शंकर बाल्याला भेटलेली करपाल. शंक्या मार डायलॉग.
दे संख्या दर्शी तुला सुकूया.
आई झावडे संख्या डायलॉग मार.
चालू कर, चालू व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर.
अरे लावड्या तिकडेच खाला सुकवाला.
डाय मारली लक्ष नाही. शंक्या डायलॉग मार.
पुंगल्या बोले उहू.
अंकुश अंकुश अंकुश.
हा बघा, आम्ही आज काम पच्चीस केलेला आहे.
आणि संख्याचा डायलॉग फेमस होणार आहे आता.